मी शेतकरी कुटुंबाचा आहे. मूळ निवासी पंजाबमध्ये लुधियाना जिल्हा खन्ना टाऊन, तिथे गाव आहे माझा लागून राहुल नावाचा.
मग तुमचं I S I P S बनण्याचं इन्स्पिरेशन काय आहे?
तर आमच्याकडे एफ आय आर येते, त्यामध्ये पण एक स्टोरी असतात. गावभागाचे जे लोक आहे ते चांगले स्पोर्ट्समॅन पण निघत आहे, ऑफिसर्स पण होत आहे, इंजिनियर पण होत आहे आणि वेगवेगळे फील्ड्समध्ये जात आहे. वेगवेगळे समाजाचे सण असू द्या, ते आम्ही सोबत जातो. लोकांनी उत्साहाने आनंदाने साजरा केला पाहिजे. लोकशाही आहे ते, त्यामुळे आम्ही चोवीस तास त्याचे.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे. आजच्या भागात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भेटणार आहोत पुण्याचे झोन वनचे डी सी पी पोलीस उपायुक्त आदरणीय संदीप सिंग गिल यांना. निजी बालन, ज्यांनी अनेक इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत, Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टचे विश्वस्त आहेत, उत्सव प्रमुख आहेत. त्यांनी मागच्या वर्षीपासून हा इनिशिएटिव्ह घेतला आहे की पुण्यातल्या गणेशोत्सवाशी संबंधित वेगवेगळ्या घटकांशी संवाद साधायचा.
हो,
त्या अंतर्गत आज आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे. तुमचं मनापासून स्वागत आहे.
Thank you.
Sir, आम्हाला ganpati उत्सवाशी संदर्भात तुम्ही कसं काम करता याबद्दल तर जाणून घ्यायचंच आहे. बऱ्याच गोष्टी आम्हाला माहितीसुद्धा आहेत, पण एक ओव्हरऑल आम्हाला उत्सुकता आहे, we are very curious की तुमचं करिअरचा ग्राफ कसा कसा घडत गेलेला आहे.
हो हो हो.
सुरुवातीला आम्हाला तुम्ही हे सांगा की तुमची फॅमिली बॅकग्राऊंड काय?
मी शेतकरी कुटुंबाचा आहे.
बर
मूळ निवासी पंजाबमध्ये लुधियाना जिल्हा खन्ना टाऊन, तिथे गाव आहे माझा लागून राहुल नावाचा, तिथून आहे. मूळ शिक्षण तिकडेच झाला. हायर एज्युकेशन पंजाब युनिव्हर्सिटी चंदीगडला झाली. मग तदनंतर टीचिंगमध्ये होतो आधी.
बर
काही वर्ष म्हणजे कॉलेजमध्ये शिक्षण दिलं आहे आणि एक चान्स मिळाला, आधी ट्राय केला, झाला ना होतं यू पी एस सी, पण खूप ज्यावेळी झाला उशिरा झाला, देर आहे दुरुस्त आहे आणि मला संधी मिळाली आणि ते पोलीस दलातर्फे आता जे आहे ते देशाची सेवा आणि समाजाची सेवाची संधी मिळाली, ते आम्ही करतो आता आपल्याबरोबर मिळून.
वा. पण तुमच्या घरामध्ये I S I P एसची काही परंपरा नाही आहे?
नाही, तशी नव्हती.
नव्हती. तुमचे आईवडील काय करत होते?
वडील आधी एक बँकेत जॉबला होते, आई हाऊसवाईफ आहे.
बर. मग तुमचं I S I P S बनण्याचं इन्स्पिरेशन काय आहे? कोणाकडून तुम्ही प्रेरणा घेतलीत?
ही प्रेरणा आता जे गाव भागाचे मुले असतात त्यांना तेवढा एक्सपोजर नसते की करिअर्स कसे असतात, कुठले कुठले करिअर, कारण करिअर प्लॅनिंग आणि करिअर काउन्सिलिंग नावाची जे वस्तू आहे ते अवेलेबल नाही आहे गाव भागामध्ये. मग ते हळूहळू एक्सपोजर होते, तुम्हाला कोणीतरी काही सांगताय, कोणीतरी काही वेगळा सांगताय, मग ते सगळ्यामधून वर्षाना वर्षांना खूप उशिरा होते गाव भागाचे लोकांना जेव्हापर्यंत ते आपले करिअरबद्दल डिसिजन घेत आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी डिसिजन घेतला तर आमच्यासाठी हा एक आकर्षणचा विषय पण होता की ऑफिसर व्हायचे, त्याचबरोबर म्हणजे एक अचीवमेंट असते, त्यामधून एक व्यक्तिगत अचीवमेंट पण आहे आणि त्यामधून आपण समाजासाठी काय करता येईल, तसे प्रकारची खूप प्रकारची फॅक्टर्स तुम्हाला इन्फ्लुएन्स करताय, त्यावेळी तुम्ही आपल्या करिअरसाठी जे आहे निर्णय घेतोय आणि त्यानंतर तुम्ही संघर्ष करतोय.
हो हो हो.
या संघर्षमध्ये खूप सारे लोक करतात, चान्स मॅटर्स आहे, ते काही वेळी सक्सेस मिळून जाते आपल्याला, संधी मिळाली, that's all.
तुम्ही कितव्या अटेम्प्टमध्ये क्लिअर केलंय?
खूप वेळे केले, ते शेवटचा होता. <laughs>
<laughs> वा वा, सो ऑनेस्ट, क्या बात आहे. पण सर, आम्ही असं ऐकलंय की तुमचा पोस्ट ग्रॅज्युएशनचा विषय हा इंग्लिश लिटरेचर होता आणि मग इंग्लिश लिटरेचरचा माणूस एकदम इकडे असा डायव्हर्ट होणं, मग त्यात हो हो
हो, म्हणजे कोणी येऊ शकतो ना कुठे. आता वेगवेगळे जे प्रोफेशन्स आहे, वेगवेगळे विषयाचे लोक येत आहे, उलट चांगलं आहे ते. म्हणजे लिटरेचरमध्ये ते काही वेळी लोक मला विचारतात की तुम्ही आधी टीचिंगमध्ये होते, आता तुम्ही इथे आलो, मग कसा वाटतंय तुम्हाला?
हो हो.
वाटतंय म्हणजे अनुभव आहे जीवनात, तिकडे तसा अनुभव होत आहे, ते असे प्रकारचा अनुभव आहे.
हम्म.
पण त्याच्यासाठी मी एक उत्तर पण तयार केलं आहे की ज्यावेळी आम्ही ते ड्रामा, नॉव्हल वगैरे ची हे ह्याची म्हणजे शिक्षण देत होतो, तर त्यावेळी ते काय असते, त्यामध्ये एका स्टोरी असते, त्या स्टोरीमध्ये एक प्रोटॅगोनिस्ट आहे, अँटॅगोनिस्ट आहे, प्लॉट आहे, क्लायमॅक्स आहे, डिनोमा आहे.
पोएट्री.
तसे प्रकारचे एक आमच्याकडे एफ आय आर येते, त्यामध्ये पण एक स्टोरी असतात. मग आम्ही स्टेटमेंट्स घेतो, पुढे जाऊन त्याच्या नॉवेला तयार होते, मग एक पूर्ण स्टोरी जे आहे ते आमच्याकडून जे काय फॅक्ट आहे, फॅक्ट फाइंडिंग जे आहे ते फॅक्ट फाइंडिंग आम्ही काढून ते पुढे कोर्ट्सला देतो. तर अशा प्रकारचे ते सगळे हे मल्टीडिसिप्लिनरी, इंटरडिसिप्लिनरी आहे लाईफ, त्यामध्ये काही सांगता येत नाही की हे वेगळं आहे ते वेगळं आहे.
वा. मी थोडंसं फ्लॅशबॅकमध्येच अजून मला एक दोन प्रश्नाची, I am very curious. M A English लिटरेचरमध्ये तुमचे आवडतं काय होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये लिटररी थिअरी माझा आवडता विषय होता, लिटररी थिअरी आणि क्रिटिसिझम.
बरं. हो.
कारण कसं असते की आपले आपण आपले वातावरणामध्ये पाहिला, आपले सराउंडिंग्समध्ये पाहिला, ते प्रत्येक गोष्टी कोडेड आहे, इनकोडेड आहे.
हम्म.
त्याला डिकोड करण्याची माणसाची एक केपेबिलिटी असली पाहिजे, ते त्या विषयामधून तुम्हाला खूपच भेटते.
वा वा वा. तुम्ही कशामध्ये विश्वास ठेवता? Criticism should be constructive or sometimes it has to be destructive?
नाही, कन्स्ट्रक्टिव्हही असला पाहिजे, ते शेवटला तो कन्स्ट्रक्टिव्हही होणार.
हां, होणार.
तुम्ही रस्ता कुठलाही घेतला, अल्टिमेटली ते कन्स्ट्रक्टिव्ह होणार आहे.
वा वा. मग हेच विषय तुम्ही शिकवत पण होतात.
हो हो.
वा वा वा. मग तिकडून तुम्ही आय एसला लास्ट अटेम्प्टला क्लिअर झालात, मेन्सलाही तुमचा हाच विषय होता आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग झालेलं आहे.
हो, हेच विषय. हो
त्याच्यामध्ये मी फार वेळ घेणार नाही, पण if I recollect correctly, Nanded, Parbhani, Hingoli, Aurangabad, मिरज, हां, आणि मग पुण्यामध्ये तुम्ही आलात.
हो हो नाही, औरंगाबाद नाही, मिरज, सांगली जिल्हा, पुण्यात आलं.
या प्रत्येक गावाचं तुम्ही as a administrator, as a police officer काय वैशिष्ट्य सांगाल? एक एक दोन दोन वर्ष तरी तुम्ही राहिला तिकडे.
हो, सी, प्रत्येका जागेची एक जॉग्रफी जी आहे ते थोडीशी वेगळी असते. इवन जिल्ह्याचा डिफरन्स असतात, थोडासा लोकल कल्चर असतात प्रत्येका ठिकाणी.
हो.
आणि ज्यावेळी आपण जे रुरल एरियाज आहे त्यामध्ये जॉब करताय, तिथले लोकांना भेटताय, मग तिथली इकॉनॉमी कशी आहे आणि तिथे कल्चरल प्रॅक्टिसेस कशी आहे आणि तिथला जे एक्सपोजर आहे ते कसं आहे, ते त्याचे यंगस्टर्सला कुठले प्रकारचं एक्सपोजर आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या जिल्ह्यात ते स्पोर्ट्सचा एक्सपोजर जास्त असते, कुठे शेतीसाठी जास्त चांगला आहे, कुठेतरी इंडस्ट्रियलायझेशन झालेली आहे.
हम्म.
मग तसे आपण फॅक्टर्स पाहिले तर ते फॅक्टर्स जे आहे ते माणसाची जे मी त्याला एक्सपोजरही म्हणतो, म्हणजे त्याची एका वेळेची जे थिंकिंग आहे त्याला प्रभावित करत आहे.
हम्म, हम्म.
परंतु प्रत्येका ठिकाणी माणूस माणूसही असत आहे. त्याच्याकडे देवाने जे सर्वात मोठी त्यांना क्वालिटी त्याला म्हणतो, फीचर दिलेली आहे ह्युमन्सला, ते आहे अडॅप्टेबिलिटी. तुम्ही कुठेही गेले, जर तुम्ही थोडे ओपन माइंडेड आहे आणि ॲक्सेप्टेबिलिटी जी तुमची आहे ती तुम्ही हे डेव्हलप केलेली आहे, मग तुम्ही कुठेही जाऊन सक्सेसफुल होऊ शकते, कुठेही जाऊन स्वतःचा जे पोटेन्शियल आहे त्यांना रिअलाईज करू शकतो.
हम्म,
हे मी ऑफिसरसाठी म्हणतो नाही की ते ज्यावेळी जात आहे ते काय करू शकतात.
हम्म.
मी त्या एरियाचे लोकांबद्दल सांगतो की कुठेही राहून आपण आज कम्युनिकेशन ट्रान्सपोर्टेशनचे मीन्स खूप वाढले आहे, विशेष करून डिजिटल आहे, इन्फॉर्मेशनचा युग आहे, म्हणजे प्रत्येकाला तेवढा एक्सपोजर प्राप्त होते.
हो.
फक्त त्याची चॉईसवर डिपेंड करते, प्रायोरिटीजवर डिपेंड करते. आता गावभागाचे जे लोक आहे ते चांगले स्पोर्ट्समन पण निघत आहे, ऑफिसर्स पण होत आहे, इंजिनियर पण होत आहे आणि वेगवेगळ्या फील्ड्समध्ये जात आहे. माझा जे इंटरॅक्शन राहिलं आहे त्या इंटरॅक्शनमधून हीच समोर आलेलं आहे, it all depends upon your determination and education.
हम्म.
तुम्ही जर ठरला.
तसं पुण्याचं तुम्हाला काय वैशिष्ट्य जाणवलंय?
पुण्याचं येऊन खूप वॉर्म वाटला, म्हणजे असं प्लेजर प्लेझेंट एन्व्हायरमेंट आहे आणि लोक वॉर्म आहे, भेटताय, आम्ही पण भेटतो त्यांना जाऊन, सहकार्य पण खूप करताय.
हो.
आणि इथे आणि जे आपण म्हणाला की फूड आहे ते खूप डायव्हर्स प्रकारचं आहे.
कॉस्मोपॉलिटन पण आहे, लोकलाईट पण आहे. प्रत्येक प्रकारचा एक जे आहे ते कल्चर आपल्याला पाहण्यासाठी भेटते. आणि एज्युकेशनचा ज्याला आपण म्हणतो माहेरघर आहे, ऑक्सफोर्ड ऑफ the east म्हणला जाते.
east.
इंटलेक्च्युअल्स खूप आहे इथे. लोकांबरोबर आपण ज्यावेळी गप्पा गोष्टी करतो, ज्या चर्चा करतो, त्यामध्ये आपल्याला खूप सारी गोष्टी जी आहे ते एक्सचेंज ऑफ आयडियाज भेटते. त्यामुळे आपला पण जे लेवल ऑफ थिंकिंग होते ते डायव्हर्सिफाय होते.
हम्म. पुण्यामध्ये अ, एक सेलिब्रेशनचं शहर आहे हे. म्हणजे ganpati उत्सव ज्याची सुरुवातच इथून झाली, भाऊसाहेब रंगारींनी अठराशे ब्याण्णव साली केली, पुढे लोकमान्य टिळक, असे सगळे लोक एकत्र येऊन, तर त्यात मोहरम पण आहे, नवरात्र पण आहे, अगदी दिवाळी पहाटसुद्धा एकत्र येऊन पब्लिकली लोक सेलिब्रेट करतात.
हो.
या प्रत्येक सणाला, उत्सवाला तुम्ही कसं डील करता गर्दीशी, मोठ्या मॉबशी, प्रचंड जमलेल्या जनसमुदायाशी?
हां.
आता गणपतीचं उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही काय प्लॅनिंग करता की मागच्या वर्षी तुम्हाला इतकं ॲप्रिशिएट केलं आहे सगळ्यांनी की विसर्जन मिरवणूक निर्विघ्न पार पडली, तुमचा तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला आहे, लक्ष्मी रोडला जाणं येणं.
बरं. हं. आता त्यामध्ये पहिला प्रश्न ते हे आहे की आपला जे हे काम आहे त्यामध्ये आमची जे बेसिक ड्युटी आहे की लॉ अँड ऑर्डर मेंटेन राहायला पाहिजे,
हम्म.
क्राईम प्रिव्हेन्शन असली पाहिजे. हे आमचे दोन विशिष्ट काम आहे ज्यासाठी आम्ही सुरुवातीपासून प्लॅनिंग.
हो.
पण त्याचबरोबर काय असते की एक कम्युनिटी पोलिसिंग नावाचा एक विषय आहे.
बर.
विशेष करून ज्यावेळी फेस्टिवल्स आहे, कल्चरल ओकेजन्स आहे, त्यावेळी जे सिव्हिल सोसायटी आहे, सिव्हिल सोसायटीचे बरोबर कम्युनिकेशन चॅनल तुमचे जे आहे ते चांगले प्रकारे एस्टॅब्लिश झाले पाहिजे.
हम्म.
समाजाचे जे वरिष्ठ नागरिक आहे या वेगवेगळे समाजाचे कम्युनिटी लीडर्स आहे त्याचे बरोबर तुमची जी कम्युनिकेशन आहे ते चांगली असली पाहिजे. त्याची काही अडीअडचणी आहे ते समजून घेणे, पोलिसाची त्यामध्ये मदत किती करू शकतो, लिमिटेशन्स का आहे त्या त्यांना समजून सांगणे. इथून सगळा मला वाटते की खूप डिफरंट डिफरन्स क्रिएट होते की इथून आपली अप्रोच काय आहे. मागच्या वर्षी जर आपण पाहिला, यावर्षीसुद्धा आपण जवळपास दीड महिना अगोदर ज्यावेळी ganpati उत्सव सुरुवात होण्याचे पूर्वी स्थापनाचे दीड महिन्या अगोदरही आपण ते वेगवेगळी मीटिंग्स पोलीस स्टेशन लेवलवर, झोनल लेवलवर, अख्खे pune शहराचे लेवलवर आयोजित केली जाते.
हम्म.
त्यामुळे ढोल ताशा पथकाबरोबर मीटिंग केली, ganpati मंडळाबरोबर मीटिंग केली, डी जे साऊंडवाल्याबरोबर मीटिंग केली, किंवा वेगवेगळे घटकाबरोबर मीटिंग केली. त्यामध्ये ती आधीपासून जे लोकांच्या काय अडीअडचणी आहे त्याचं समाधान करण्यासाठी आपण मग वेगवेगळे डिपार्टमेंटचे बरोबर मिळून त्याचं समाधान काढतो.
हम्म, हम्म.
दुसरा विषय काय होते, अशा मीटिंग्ज आणि कम्युनिकेशन चॅनल एस्टॅब्लिश केल्यानंतर एक व्हॉलंटियर व्हॉलंटिअरिंग रिलेशनशिप तयार होत आहे.
वा.
म्हणजे पोलिसाला पण वाटते की आमचा उत्सव आहे, आम्ही पण समाजाचे घटक आहे. ते जे मंडळ आहे मंडळाला पण तसा वाटते. तसाही वेगवेगळे प्रकारचे घटक एकत्र होत आहेत. ते होल जे पूर्ण समाज आहे त्यांना वाटते की आपण एकत्र मिळून काहीतरी सेलिब्रेट करू. हा we feeling जे आहे एकत्र येऊन सेलिब्रेट करण्याची, निर निर्विघ्न पार पाडण्याची, ही ज्यावेळी आपली सोशल सायकॉलॉजीमध्ये एकदा बसली मग काही प्रश्न राहणार नाही.
हम्म. नाही.
हां, काही वेळी अपवाद असताय आणि अपवादासाठी तर आम्ही ऑलवेज रेडी आहे.
Exception proves the rule.
हो.
Correct correct correct. हरकत नाही.
आणि असाही हे फक्त ganpati उत्सवासाठी नाही आहे, कुठल्याही प्रकारचा सण असू द्या, त्यासाठी बघा दोन आपल्याला डिफरन्शिएट करता येईल. लॉ अँड ऑर्डरचा जे विषय आहे ते ज्यावेळी अचानक उभा होते, अचानक काही मॅटर घडते, त्यावेळी पण आम्ही कम्युनिकेशन ओपन ठेवतो. प्रिपेअर्डनेस वेगळी असते, आमची अप्रोच थोडीशी वेगळी करावा लागते. पण इथे ते आपल्याला माहीत असते की या दिवशी असे असे प्रकारचे कार्यक्रम आहे.
हम्म.
तर आता नवरात्री असू द्या, ईदचा सण असू द्या, वेगवेगळे समाजाचे सण असू द्या, ते आम्ही सोबत जातो. लोकांनी उत्साहाने आनंदाने साजरा केला पाहिजे. लोकशाही आहे ते, त्यामुळे आम्ही चोवीस तास त्याचे
वा. गणपतीच्या व्यतिरिक्त एक दोन मला क्युरिओसिटी आहे. कोयता प्रकरणामध्ये पण तुम्ही खूप स्ट्रॉंग स्टँड घेतला होता. तुम्ही एम ए इंग्लिश लिटरेचरच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की तुमचा सायकोलॉजीचा पण खूप अभ्यास आहे.
ते होऊन जाते. ज्यावेळी आपण <laughs> एवढे लोकांना भेटतो तर ते विषय ते असा आहे की मला कोणीतरी विचारला होता की जर आपल्याला ह्युमन नेचरची अंडरस्टँडिंग करायची तर मग अस असे प्रकारचे विषयाचा आपल्याला अवलोकन केला पाहिजे. पण त्याचबरोबर एक अप्रोच ही आहे की जे ह्युमन नेचर आहे त्याची स्टडीसाठी ते जे बेस्ट सब्जेक्ट आहे तो स्वतः आहे माणूस.
हम्म.
कारण आपण स्वतःकडे चोवीस तास उपलब्ध आहे. आपण स्वतःला दर मिनिटाने ऑब्झर्व करू शकतो, रिव्ह्यू करू शकतो, रेट्रोस्पेक्टिव्ह विश्लेषण करू शकतो, इंट्रोस्पेक्ट करू शकतात. मग मला असं वाटते की दुसऱ्याला समजून समज समजले मग नंतर आपल्याला ह्युमन नेचरची अंडरस्टँडिंग होईल असा नसते. स्वतःला समजणे मग दुसऱ्याला दुसऱ्याची पण तुम्हाला नेचरची समज येते. अशा प्रकारचा एक खूप एक सब्जेक्टिव्ह काइंडची आहे विषय. पण प्रोफेशनल काही अभ्यास नाही असं.
हम्म. अनुभवात आलाय. जसं कबीर महाराज म्हणलेत तसे, बुरा देखन को चला बुरा मिला न कोय, अंदर झाक के देखा तो मुझसे बुरा ना कोय.
तर तिथून सुरू होत.
तुम्ही तिथून सुरू केलंय. वा वा वा, अप्रतिम. आम्हाला अ, अजून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की तुमचे आयडॉल कोण आहेत या क्षेत्रामध्ये, आदर्श कोण आहेत?
असं आहे, आयडॉलचा ज्यावेळी विषय आला तर ते तुमच्या जीवनात जसं मी आधी सांगितलं, it is all interdisciplinary.
हम्म.
माणसाची जी पर्सनॅलिटी असते at a point of time ते इन्व्हर्टेड पिरामिड जशी असते. जे पिरामिड आपण उलटा करून पाहतो, मग की कितीही लोकांनी, कितीही पुस्तक, कितीही अनुभव, कितीही सिच्युएशन्सने एकत्र होऊन कंबाईन रिकंबाईन होऊन तुमची जे परसेप्शन आहे आणि तुमची जे स्टेट ऑफ अंडरस्टँडिंग आहे त्याचा निर्माण केला आहे.
हो. हम्म.
आणि हे खूप ज्याला म्हणतो डायनामिक आहे. हे दर मिनिटाने, दर तासाने, दर आठवड्याने, दर वर्षाने त्यामध्ये खूप सारे बदल घडत आहे.
हो.
मग एका पॉईंट ऑफ टाईमवर खूप सारे लोक, खूप सारे ऑथर्स, खूप सारे थिएटर, खूप सारे अनुभव एकत्र होऊन तुमचे आयडॉल होते. त्यामध्ये कोणा एकाचं नाम सांगता
घेता येत नाही. हो हो, पिरियड वाईज. आणि जसं जसं तुमचं वय वाढतं, अंडरस्टँडिंग वाढत जातं, तसतशा त्या गोष्टीही बदलतात.
हो हो.
पण तुम्ही आज अनेक लोकांचे आयडॉल आहात, म्हणून मला जरा हा वाटलं की वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्ही कोणाकोणाला मानत होतात, ही एक उत्सुकता होती.
सुरुवातीला ते माणूस घरातून सुरू करतो.
हो.
माझी आई आहे, मग तुमचे जे शाळेत जातात ते त्यावेळी तुम्हाला कोणीतरी असा टीचर भेटते की त्याच्याकडून तुम्ही काही एक विशेष काहीतरी त्याची पर्सनॅलिटीचा असा फॅसेट होता ज्याने तुम्हाला प्रभावित केला आणि आज तो तुमची पर्सनॅलिटीचा पार्ट आहे. सेन्सिटिव्हिटी.
हम्म.
अँड मग तुम्ही पुढे जाताय, काय कोणीतरी मित्र असते तुमचा, त्याची काही विशेष क्वालिटी आहे, ती विशेष क्वालिटी तुम्हाला काहीतरी आवडते, पण तुम्हाला वाटते की हा माणसाची अशी केपेबिलिटी असली पाहिजे, तर तशी आपल्याला फॉलो केली पाहिजे, त्यांना फॉलो केला पाहिजे. ते आम्ही पण केलं, आम्ही काही मित्राला पण केलं.
केलंय. वा.
तसे कॉलेजचे काही टीचर्स होते, मग नंतर पण मित्र भेटले. आता असं वाटते की प्रत्येकाकडे काही ना काही असते, त्याचा चांगला पाहायला पाहिजे आणि जेवढा शक्य असेल कॉपी फॉलो केला पाहिजे.
वा वा वा. तुम्ही देव मानता?
हो.
वा.
आणि अ, तुम्हाला कधी भीती वाटते का हो? तुमची गुन्हेगारांना खूप भीती वाटते.
हो. भीती कसं आहे की ही जी fear in general part of nature आहे ना ह्युमन्सचा, इथे वेगवेगळ्या प्रकारची भीती असते माणसाला, ते असते, पण त्याला इंटेलिजंटली मॅनेज करावा लागतो.
हम्म. होय. तुम्ही इतक्या लोकांचं संरक्षण करता. मी आता फरासखान्याचा जिना चढता चढता वेगवेगळे स्लोगन्स लिहिलेले ग्राफिटी वाचत होतो की भिवू नकोस, पुढच्या चौकात पोलीस काका उभे आहे, किंवा जागरूक समाज आणि कर्तव्यदक्ष पोलीस नागरिक is equal to जागरूक समाज.
हो हो हो.
तर तुम्हाला असं कधी प्रश्न पडतो का की अनेकदा या वेगवेगळ्या गुन्हेगारांना लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन करताना एक प्रकारचं वैर निर्माण झालेलं असतं, काही जण पर्सनली ते घेतात, तर तुमचं संरक्षण कोण करणार?
हम्म. दोन तीन विषय आपण म्हणले आहे की एक ते मला वाटते की एवढा पर्सनली कोणी घेत नाही.
हं, हं.
हो, कारण they are doing something. जसे मध्ये ते ज्याला आपण म्हणतो की डेलिंक्वेन्सी आली किंवा ते काहीतरी त्याच्या जीवनात घडला ज्यामुळे ते त्या रस्त्याने गेले. सगळेजण बायोलॉजिकली क्रिमिनल नसतात, खूप सारे लोक सिच्युएशनली डेव्हलप होत आहे.
हं, हं.
आम्ही पण समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मग कायद्यानुसार आम्ही जे कारवाई येते ते आम्ही करणार आहे. आमचे सुरक्षणाचा पाहिला तर तुम्ही मला विचारला की दैवाला म्हणतो तर हो.
<laughs> वा वा वा, अप्रतिम. आता अ, थोडंसं शेवटाकडे अ, या इंटरव्ह्यूच्या आम्ही येतो. यावर्षीच्या गणेशोत्सवासाठी मिरवणुकीसाठी काय प्लॅनिंग केलंय तुम्ही?
हो, हा प्रश्न जर तुम्ही मिरवणुकीसाठी आपण विचारला आहे, ते मागची मीटिंगमध्ये एक गोष्टी आली होती की हा अकरा दिवसाचा उत्सव आहे, ते फक्त मिरवणुकीचा नाही आहे.
हां.
तर त्यासाठी नियोजन जसं सांगितलं की मीटिंग्ज, खूप सारी मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. ते जे प्रश्न होते वेगवेगळ्या मंडळाचे, त्याचं समाधान करण्यासाठी काय करता येईल त्याच्याबद्दल आमचं नियोजन चालू आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी आम्ही एक कायदा व सुरक्ष सुव्यवस्था सुरक्षेच्या दृष्टीने आणि भाविकाची सोयीसाठी पंधरा पोलीस मदत केंद्र स्थापित केले होते. त्याचा आम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटला आहे. कारण आम्ही डिजिटल मॅपसुद्धा इश्यू करतो की कोणाला कोणत्या रस्त्यावर जायचे, कुठला मंडळ कोणत्या दिशेने जाणार आहे, कोणकोणते रस्ते ते ओपन करण्यात आलेले आहे, वाहतुकीचा डायव्हर्शन कुठे करणार आहे. तरी काही भाविक येत आहे, ते आपले रस्त्यात आले, त्यांना एवढा माहीत असते की एका मंडळाकडे जायचे पण रस्ता कुठे आहे माहीत नाही. पण मागच्या वर्षी ते पोलीस मंडळ पोलीस मदत केंद्र जे आमचे पंधरा होते ते लोक तिकडे पन्नास पन्नास साठ साठ लोक एका वेळी जाऊन थांबायचे आणि त्याचा खूप चांगला इफेक्ट होते.
हो हो.
एक ते ते थेफ्टचे केसेस कमी होत आहे आणि एक जे विश्वास आहे पोलिसावर सोसायटीचा ते निर्माण होत आहे आणि भाविक ज्यावेळी तिकडे जातात ते जाऊन त्यांना विचारतात की आम्हाला अमुक अमुक मंडळाकडे जायचे, ते त्याचा दिशानिर्देशन पण करताय.
हो.
एक ही जे आहे ते आम्ही यावेळी वाढवून घेत आहोत. मागच्या वर्षी पंधराची प्लॅनिंग होती, तेरा ऑपरेशनल होते आमची, यावेळी आम्ही अजून तीन चार वाढले आहे.
वा.
ते अख्खा जे शिवाजी रोड आहे, बाजीराव रोड आहे किंवा पूर्वी भाग आहे शहराचा, त्यामध्ये तसे जे पोलीस मदत केंद्र ते आयोजित करण्यात आलेले आहे. तसाच त्या दहा दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणे लोक जे आहे पुणेकर आहे, महाराष्ट्राचे वेगवेगळे गाव भागाचे शहराचे लोक आहे, इंडियामधून इकडून बाहेरून पण लोक येत आहे.
खूप येतात.
त्याची सुरक्षेसाठी आमची विशेष टीम्स असतात. इव्ह टीजिंग होऊ नये, थेफ्टचे case, chain snatching, mobile snatching होऊ नये, तसे प्रकारची विशेष टीम.
हम्म.
त्याचबरोबर क्राऊड मॅनेजमेंट, क्राऊड मॅनेजमेंटसाठी आम्ही आपण पाहिला असणार आहे की रस्सी बंदोबस्त लाभतो, बॅरिकेड बंदोबस्त लाभतो.
हम्म.
ज्यावेळी गर्दी वाढली तर त्यांना टप्प्याटप्प्यामध्ये डिवाईड करणे, असे प्रकारचं नियोजन आहे ते करण्यात आलेला आहे.
वा वा.
तसंच मिरवणुकीचे दिवशी जे आहे ते जे आपले चार मुख्य रस्ते आहे, लक्ष्मी रोड आहे, तिलक रोड आहे, कुमठेकर रोड आणि केळकर रोड, जिथून आपली विसर्जनासाठी मिरवणूक पुढे जाते मंडळाची, त्यावर आम्ही पोलीससाठी स्टेजेस आणि टॉवर उभे केले आहे.
केळकर रोड.
कारण काय असते, एवढी मोठी गर्दी मध्ये पोलीस पण कुठेही दिसत नाही आहे काही वेळी. मग आता टॉवरवर पोलीस आहे तर तिथून पी ए सिस्टम वगैरे वापरून ते लोकांना दिशानिर्देश देणे किंवा काही त्यांना इन्स्ट्रक्शन देणे किंवा पोलिसाबद्दल विजिबिलिटी होणे हे गरजेची आहे. त्याचा आम्ही विशेष नियोजन जे आहे केलेलं आहे.
वा.
आणि मिरवणूक प्रवाही राहिली पाहिजे यासाठी मंडळाला आम्ही विशेष स्वरूपात वारंवार, आज पण काही लोकांना भेटलो, कधी भेटले हीच सांगतो की गॅप नको, गॅप पडला तर थोडी अडचण होते, ते गॅप कमी करून आपण प्रवाही मिरवणूक ठरली तर.
हम्म.
त्याचबरोबर व्ही I P visits असतात, त्यासाठी आमचा बंदोबस्त चोखपणे असतो.
एकाच वेळेला एखादं ganpati मंडळ तुमचा देखावा करतं, मागच्या वर्षी केला होता सिंगम ऑफ pune म्हणून, आणि नाही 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 <laughs> ऑफकोर्स I know.
मी नाही सांगितलं त्यांना. <laughs>
आणि त्याच वेळेला स्वतःच्या घरी वेळ देता येत नाही. कसं वाटतंय दोन वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी जेव्हा आयुष्यात घडतात, वाईट वाटतं कधी?
हो नाही तर try to give time to family friends as well. ज्यावेळी जेवढा भेटते ते क्वालिटी टाईम असला पाहिजे, पण एवढा आपण प्रयत्न करतो.
वा वा वा.
हो.
आणि या मुलाखतीची सांगता तुम्ही आता लिटरेचर एम ए आहात, तुमच्या एखाद्या आवडत्या कवितेने करावी अशी मी तुम्हाला I request you very humbly.
Miles to go before I sleep, त्याची एकच लाईन सांगतो आणि सांगतो.
वा वा वा.
<laughs>
Thank you.
Thank you.
Thank you.